पक्षात असतात ना, त्याच वेळेला मान सन्मान द्यायचा असतो. पक्षात असतात ज्या वेळेला, त्यावेळेला त्या कार्यकर्त्याला, कार्यकर्त्याला मान सन्मान द्यायचा असतो. तो तुम्ही दिला नाही म्हणून तर आज ही वेळ आली. त्यामुळे कुणाला जबरदस्तीनं कुठं बसवलं आणि उठवलं म्हणून कोण आपल्या विचारापासून दूर होणार नाही.
आगामी महानगरपालिकेच्या महापौरपदी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचा महापौर असणार, आमदार इद्रिस नायकवडी यांचा विश्वास. 23 जुलै रोजी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीमध्ये विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जोमाने लढणार. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की मिरजेत राष्ट्रवादी पक्षाला अच्छे दिन येताना दिसत असून इन्कमिंग जोरात सुरू. विविध पक्षातील पदाधिकारी, महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं नेतृत्व स्वीकारत पक्षात प्रवेश करत आहेत. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश होणार असून येणाऱ्या काळात महानगरपालिकेसह निवडणूक लढवण्याची तयारी पक्षाच्या वतीने केली असल्याचे आज पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. मिरज शहरातील काँग्रेस, शिवसेना, उबाठा, भाजप पक्षातील कार्यकर्ते पक्षप्रवेश करणार असून जय्यत तयारी केली आहे. विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्या प्रवेशानंतर ग्रामीण भाग व शहरी भागातील कार्यकर्त्यांची राष्ट्रवादी पक्षात ओढ लागली असून इन्कमिंग जोरात सुरू आहे. पूर्वीच्या पक्षामध्ये सातत्याने डावलल्याने या ठिकाणी न्याय मिळेल या उद्देशाने पक्षप्रवेश करत असल्याचे काही पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सांगितले. राष्ट्रवादी पक्षाचे धोरण आणि पक्षामध्ये न्याय मिळण्याचा विश्वास ठेवून पक्षप्रवेश करत असल्याचे सांगण्यात आले. यावेळी विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे, जमील बागवान, अजिंक्य गायकवाड, शिवसेनेचे चंद्रकांत मैकुरे, विजय शिंदे, जब्बार मुजावर, किरण कांबळे यांच्यासह महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आपण जे पाहतात की मिरज शहरात या महापालिका क्षेत्रात असेल किंवा ग्रामीण भागात असेल, अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्यावर काम करण्याची इच्छा व्यक्त करणाऱ्यांची संख्या फार मोठी आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून उद्या या ठिकाणी मिरज इथं शाही दरबार हॉलला आमचे नेते आणि आमच्या सांगली जिल्ह्याचे, आमच्या पक्षाचे पालकमंत्री, पक्षाने प्रत्येक जिल्ह्याला आमच्या पक्षातले मंत्र्यांना जबाबदारी दिलेली आहे. तर ते पक्षाचे पालकमंत्री, वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते या सर्व मंडळींचा पक्षप्रवेश उद्या होणार आहे. यापूर्वी इतर पक्षात काम केलेले हे जाणते चेहरे आहेत, ज्यांना आपण ओळखतो.
आणि समाजात सातत्याने समाजाचे विषय घेऊन समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आजपर्यंत त्यांनी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. असे चेहरे आहेत. समाजात काम करत असताना त्यांचं एक योगदान फार मोठं आहे आणि समाजात एक त्यांची छाप आहे, त्यांचं एक वजन वलय आहे. असे सर्व वजनदार कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करतायत. उद्या त्यांचा पक्षप्रवेश सोहळा होतो. याच्या आधी आम्ही त्या ठिकाणी तिथं शाही दरबार हॉलला बेरोजगारांसाठी रोजगार मेळावा याचंही आयोजन केलेलं आहे. आमचे विधानसभा अध्यक्ष महादेव दादा दबडे यांनी त्याचं नियोजन केलेलं आहे की या बेरोजगार तरुणांना बोलवून त्यांच्याकडे काय स्किल आहे, त्यांचं काय क्वालिफिकेशन आहे, त्यानुसार काही कंपन्या आणि काही प्रतितीय संस्थांना त्यांनी इन्व्हाइट केलेलं आहे. तेही येतील आणि त्यांना त्यांच्या सामोरे करण्याचं काम, त्या माध्यमातून त्या कंपन्यांना चांगले काम करणारे चेहरे मिळतील, लोक मिळतील आणि लोकांनाही त्यांच्या स्किलप्रमाणे त्यांना रोजगार उपलब्ध होईल. हा त्यामागचा एक उदात्त हेतू आहे. आणि खऱ्या अर्थानं हे काम फार महत्त्वाचं आहे, कारण समाजात आज आपण बघतोय की जवळपास सगळीकडं बेरोजगारीची चर्चा फार मोठ्या प्रमाणात असते. पण हे चर्चा करून संपणारा विषय नाही, त्यासाठी कृतिशील कार्यक्रम आखावा लागेल आणि तो कृतिशील कार्यक्रम आमच्या कार्यकर्त्यांनी, आमच्या या तालुका प्रमुख असतील आणि विधानसभा अध्यक्ष प्रमुख असतील यांनी हा आयोजित केलेला आहे. त्याला सुद्धा चांगल्यापैकी प्रतिसाद आहे आणि निश्चितपणानं त्यातूनही काही तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. जवळपास एका 300च्या अंदाज आहे आमचा की 300 एक तरुणांना तरुणींना यात रोजगार उपलब्ध होईल. अशा पद्धतीनं आमच्या पक्षाचं काम या महापालिका क्षेत्रात फार मोठ्या जोमानं, फार ताकदीनं सुरू आहे. सगळे उत्साहानं सर्व कार्यकर्ते यात भाग घेत आहेत आणि या सर्व येणाऱ्या कार्यकर्त्यांचं स्वागत उद्या होईलच. पण एक आहे की हे समाजात काम करत असताना ह्यांना एका लाईनीनं घेऊन जाण्यासाठी नेतृत्वाची फार गरज आहे. अशा नेतृत्वाची गरज आहे की जो त्यांना एका लाईनीनं किंवा व्यवस्थितपणानं नियोजनपूर्वक त्यांना समाजकार्य करण्यासाठी मदत करेल आणि ती अपेक्षा त्यांच्याकडून आमच्या पक्षाकडून आहे त्यांना आणि आमच्या पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा यांच्याकडून आहे. उद्या आमच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष, शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे असतील, ग्रामीणचे अध्यक्ष निशिकांतजी पाटील असतील आणि आमच्या पूर्व भागाचे आपले नेते आदरणीय माजी मंत्री अजितरावजी घोरपडे हे सुद्धा असतील, माजी खासदार संजय काका पाटील सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. सर्वजण या अध्यक्ष इथं महादेवदादा दबडे आहेत, आमचे तालुका अध्यक्ष देवजी आहेत. हे सर्व म्हणजे मिरज तालुक्यापुरतं नाही सांगत, ग्रामीण भाग ॲक्च्युली आमचं सगळं निशिकांत दादा बघतायत, ते सगळ्या नियोजनात आहेतच. पण पंचायत समिती जिल्हा परिषदांच्या निवडणुकात सुद्धा आमचा पक्ष ज्या पद्धतीने महापालिकेचा आपण चित्र बघताय त्यापेक्षा सुद्धा जास्त वजनानं ते त्या ठिकाणी उतरतील, आमचा पक्ष उतरेल तिथं. तशी तयारी आहे आमची उतरायची. सगळीकडे आमचे चांगले मातब्बर निवडून येणारे चेहरे, इलेक्टिव्ह मेरिट ज्याला म्हणतो ते मेरिट असणारे चेहरे ग्रामीण भागात आमच्याकडे आहेत. प्रत्येक पंचायत समिती मतदारसंघात आहे, प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात आहे. त्यामुळं आता कसा आदेश होईल त्या पद्धतीनं त्यांचं नियोजन लागेल पुढं.
मी तयारी चालू आहे.
चार लोकांची कामं व्हायला पाहिजे. सत्तेत असताना तेव्हा पण कामं झाली नाहीत. आता नुसतं सारखं आंदोलन केलो, आंदोलनच्या करण्यासाठी तर चार मागं कार्यकर्ते पाहिजे, त्या कार्यकर्त्याचं घरदार चालायला पाहिजे, कार्यकर्त्यांना विचारपूस करायला पाहिजे, वरनं त्या पद्धतीने ताकद द्यायला पाहिजे. तसं ह्या पक्षामध्ये त्या पक्षामध्ये आपल्याला तसं काही संधी तुम्ही बघतायच, किती आंदोलन केलं, किती काय नियोजन केलं. कार्यकर्ता सक्षम करायचा असेल तर त्यासाठी काही चार कामं तर द्यायला पाहिजे आपल्याला.
किती केसेस घेतल्या?